हॅलो आणि नमस्कार. आजचा टॉपिक आहे लहान मुलांमधील UTI, म्हणजेच लहान मुलांमध्ये होणारा किडनी व मूत्रमार्गाचा संसर्ग. बऱ्याचदा लहान मुलांमध्ये UTI आहे हे वेळेवर लक्षात नाही येता खूप उशिरा लक्षात येतं, कारण त्याचे symptoms हे मोठ्यांना होणारे UTIपेक्षा खूप वेगळे असतात. लहान मुलांमध्ये जो UTI होतो तो बऱ्याचदा युरिनरी ट्रॅक्ट ॲबनॉर्मॅलिटीज म्हणजे जसं PUJ obstruction, VUR, bladder dysfunction किंवा स्टोन या सगळ्या कारणांमुळे होतो. त्यामुळे त्याचं निदान आणि उपचार वेळेवर न केल्यास मुलांची किडनी ही कायमची खराब होऊ शकते किंवा निकामी होऊ शकते. मुलांमध्ये होणाऱ्या UTIची लक्षणे काय काय आहेत? त्यांना वारंवार ताप येणे म्हणजेच फीवर असणे, लिथार्जी होणे, जुलाब होणे, उलट्या होणे, वजन न वाढणे. बऱ्याचदा मुलं प्रायव्हेट पार्टला टच करत असतात, इचिंग करत असतात, वारंवार सूला जात असतात किंवा कधीकधी त्या उलट सू थांबवून ठेवत असतात, सू थेंब थेंब करत असतात, सू करताना रडत असतात. तर ही सगळी कॉमन symptoms आहेत आणि हे सगळ्यांवर तुम्ही होम केअरमध्ये फक्त एवढंच करू शकतात की लहान मुलांना क्रोसिन देऊन त्यांचं फीवर आणि पेन कमी करणं, तसंच त्यांचा फ्लुइड इंटेक वाढवणं, म्हणजे नारळ पाणी, ज्यूस किंवा सरबत देऊन त्यांचा फ्लुइड इंटेक वाढवला जातो. आणि अदरवाईज कन्सल्टंटला किंवा स्पेशालिस्टला भेटून, म्हणजे नेफ्रोलॉजिस्ट असेल, पिडियाट्रिक सर्जन असेल, त्यांना भेटून तुम्ही व्यवस्थित ह्याचं निदान करून घेणं आवश्यक असतं. Thank you.